नमस्कार. काल जालना शहरात मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली काढण्यात आली. या रॅलीला उपस्थित राहण्यासाठी जालन्याचे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे यांनी देखील उपस्थिती लावली. उपस्थिती लावताच मराठा आंदोलकांनी कल्याण काळे यांना घेराव घातला आणि आरक्षणाबाबत काँग्रेसची नेमकी भूमिका काय हे स्पष्ट करावे अशी मागणी लावून धरली. जालना शहरात मराठा आरक्षण जनजागृती रॅलीसाठी संपूर्ण जिल्ह्यातून मोठ्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी जालन्यात आले होते आणि संपूर्ण जालन्यात मराठ्यांचा जनसागर हा एकत्र जमला होता. 10 वाजता सुरू होणारी ही रॅली दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास सुरू झाली. रॅली दरम्यान ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं भव्य आणि दिव्य असं फुलांचे हार घालून स्वागत करण्यात आलं. या रॅलीसाठी संपूर्ण जालना जिल्ह्यातून मोठ्या संख्येने युवक देखील सहभागी झाले होते. रॅली दरम्यानच काँग्रेसचे खासदार कल्याण काळे या ठिकाणी आले आणि या ठिकाणी येताच मराठा आंदोलकांनी, तरुणांनी कल्याण काळे यांना घेराव घातला. खासदार असल्यामुळे आरक्षणाबाबत कल्याण काळेंनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा बांधवांनी केली आणि आरक्षणाच्या प्रश्नाबाबत काळेंना जाब विचारला. यावेळी कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले होते, त्यामुळे काही काळ तणावाची परिस्थिती पाहायला मिळाली. या सगळ्या परिस्थितीनंतर खासदार कल्याण काळेंनी मात्र रॅलीतून काढता पाय घ्यावा लागला. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. त्यामुळेच आता कल्याण काळे नेमकी काय भूमिका स्पष्ट करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.